काय सर, काय वाचायला आलाय?
काय नाही, हे सुवर्ण पदकाचं वाईट वाटते विनेश फोगाटचं. हां, खरोखर त्या खेळाडूची जिद्द, कष्ट आणि चिकाटी आहे, बघितली की नाही? खरोखर खेळ एका खेळाडूला, चांगल्या खेळाडूला अभिमान वाटते, पण तिनं मन खसाय नसाय पाहिजे. माझं काय म्हणणं आहे, जो हार कर भी जीत जाते उसे बाजीगर कहते आणि खरोखरच ती बाजीगर झाली. आज भारतात प्रत्येकाच्या मनाच्या हृदयात तिनं आपला आदर आणि प्रेम ठेवलेला आहे. खेळाडू असावा तर असा असावा. मला पण त्याचा अभिमान वाटला म्हणून मी त्याला सलाम करतो. हां, आणि कधी तिचा फोटो जरी समोर आला तर ह्यो दिवस आठवते, माझ्या अंगावर काटा यायला लागलं. कारण खरे खरा खेळाडूच्या अंगावर काय अन्याय झाल्यानंतर काय होतं, त्याला किती वेदना होत असतील ते आम्हाला पण माहीत आहे, का आम्ही पण त्यातनं गेलेलो आहे. असं लय जय पराजय पत्करल्यात, पण एक लक्षात ठेव, हारजीत असते. पण आज तिनं जे सगळ्या जनतेच्या, भारताच्या जनतेच्या मनात जे मीडियातर्फे जे कळालं मीडियाकडं की हिच्यावर कसा अन्याय झाला, तर खेळाबद्दल आदर प्रेम आहे. खरोखरच तिला सगळ्या भारतांच्या भारतरत्नापेक्षा मोठं पद तिला आता मिळालेलं आहे. लक्षात ठेव, हरली म्हणून तिनं आता जिद्द चिकाटी सोडून नये, खचू नये. लक्षात ठेव, परत तिनं तयार व्हावा आणि जो खरं खरोखरच ती खेळाडू आहे बघ, तू पुढच्या ऑलिम्पिकला ती जिद्द कष्टाने उभारणार आणि परत सुवर्णपदक घेऊन नाक ठेचणार युरोपियन कंट्रीवाल्यांचं, की राजकारण करून खेळाडूला बाद करण्यापेक्षा हां खेळून बाद झालं तर वाईट वाटत नाही. हे सगळ्यात वाईट वाटते, कारण एक खेळाडूची व्यथा आहे. मी बघितलेलं आहे. आम्ही पण असे जे अपराजय लई बघितले आहेत. आम्ही पण असं शेवटच्या अंपायरच्या चुकीमुळे मार खाल्ल्यानंतर काय वाईट वाटते, दोन दोन दिवस आम्ही जेवत नव्हतो. त्या बिचारीला काय वाटत असेल. पण लक्षात ठेव, हार मला तिच्याबद्दल अभिमान आहे म्हणून मी वाचायला लागलो. वाच काल रात्रभर मला वाईट वाटलं की तुझं एक सुवर्णपद गेल्याबद्दल. पण सगळ्या भारतीय खेळाडूंच्यातर्फे, कोल्हापूर जिल्हा खेळाडूंच्यातर्फे मी तिला सलाम करतो. सगळ्या खेळाडूंनी पण तिचा आदर प्रेम घ्यावा असं तिने आज काम केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Vijay Salokhe-Sardar, Kolhapur.